ओके. आणि OCD बद्दल अजून काय सांगता येईल तुम्हाला? म्हणजे ते कशामुळे होतं किंवा त्याचं काही ट्रिगर असतं का किंवा काय प्रॉब्लेम आहेत?
हां, OCDमध्ये जे मेन प्रॉब्लेम आहेत ना, हे मेन प्रॉब्लेम म्हणजे ओव्हर सेन्सिटिव्हिटी
हं.
किंवा जास्त सज्जन माणूस, जास्त चांगला विचार करणारा माणूस, एखाद्याचं मन मी कसं दुखवू.
हं.
आता माझ्याकडे काही जण येतात. आता समजा एक मुलगी आली होती माझ्याकडे.
हं.
तर तिला काय होत होतं, की तिला असा प्रॉब्लेम होता, की तिचं सारखं लक्ष आहे ना, अनाहूतपणे, म्हणजे तिची इच्छा नसायची, परंतु अनाहूतपणे तिचं सारखं लक्ष कुठेही गर्दीमध्ये गेलं किंवा एखादा पुरुष पुढे आला, तर तिचं लक्ष हे कमरेच्या खाली जायचं त्या पुरुषाच्या.
हं.
थोडक्यात त्या पॉईंटकडे जायचं तिचं सारखं लक्ष. तर मी विचारलं की नेमकं याचं पाठीमागचं कारण काय आहे? तर ती मुलगी घरातलं संस्कार एवढे खूप चांगले, खूप सज्जन मुलगी, परंतु तिला एक आजार तो जडला होता. तिच्या मनात ती भीती बसली होती की माझं सारखं लक्ष तिकडेच जात आहे, तिचं लक्ष गेलंच नाही पाहिजे. मग ती भीती काय करायची, तिचं लक्ष तिकडेच घेऊन जायची सारखं.
हं.
मग याचं कारण असं होतं की एक दिवशी काय झालं होतं की ती वरून दोन मुलं पायऱ्या चढत, सॉरी, पायऱ्या उतरत खाली येत होते कॉलेजमध्ये, आणि ही खालून दोन मुली पायऱ्या चढत वरती चालल्या होत्या. एकदा काय झालं, चुकून त्या मुलांजवळ गेल्यानंतर तिचा पाय थोडासा घसरला वगैरे आणि तिचं जे डोकं आहे ते मुलाच्या प्रायव्हेट पार्टला लागलं, थोडक्यात कमरेच्या खाली लागलं. मग तिला खूप अपराधीसारखं वाटलं किंवा हे खूप चुकीचं वाटलं. आणि ती सोबतची मुलगी जी म्हटली की अरे तिथे पाहायचं सुद्धा नसतं, तुझं तर डायरेक्ट तिथं डोकं लागलं, ते बघायचं सुद्धा नसतं.
हं.
म्हणजे खेडेगावातल्या काही किंवा काही जुन्या संस्कारामध्ये पण ते तसंच आहे. तर मग तिला एवढं तिने ट्रिगर केलं, एवढी तिने तिच्या मनावरती बिंबवलं की तू खूप पाप केलं, हे झालं ते झालं.
हं. हं.
तर रात्रभर ती पुन्हा विचार करत बसली की हे काय झालं, काय झालं, काय झालं. आणि तेव्हापासून तिने ठरवलं की तिथे पाहायचं पण नसतं, माझं तर डायरेक्ट तिथे डोकं लागलेलं आहे. तर तिने स्वतःला खूपच अपराधीपणासारखं फील केलं दिवस रात्र. आणि नंतर मन कसं करतं, जे तुम्हाला करायचं नाही तेच पुन्हा मन तुमच्या वारंवार करून घेतं.
करायचं नाहीये, बरोबर. म्हणजे हे एक ओव्हर